नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत पिठोरी अमावस्याबद्दल माहिती. श्रावण महिन्यातील येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. यंदा पिठोरी अमावस्या ही दोन सप्टेंबर रोजी पहाटे सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल. दोन सप्टेंबरला अहोरात्र ही तिथी राहील आणि तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी समाप्त होईल. हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. पिठोरी अमावस्येला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. जाणून घेऊया पिठोरी अमावस्येचे महत्त्व. पिठोरी अमावस्या ही श्रावणी अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. या दिवसाचे विशेष महत्त्व मानले जाते. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असे म्हटले जाते. या दिवशी श्रीहरी भगवान विष्णूची आराधना केल्याने सुद्धा मोठ्या समस्या दूर होतात. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होते. आता बघूया पूजेची पद्धत. पिठोरी अमावस्येला सकाळी गंगाजल टाकून स्नान करा. या दिवशी पांढरे कपडे घाला. पितरांचे तर्पण आणि श्राद्ध करावे. पितरांच्या नावाने तांदूळ, डाळ, भाजी, दक्षिणा किंवा भिजलेले अन्न दान करा. त्यानंतर भगवान शंकराला दूध आणि पाणी आणि पांढरी फुले अर्पण करा. या दिवशी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि शिवमंत्राचा जप करावा. त्यानंतर मंदिरात वस्तू दान करा. संध्याकाळी शिवाची पूजा करावी. तांब्याचे दान अवश्य करा, कारण तांब्याचे भांडे दान करणे शुभ मानले जाते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यानंतर पांढरे कपडे घाला. तांब्यात पाणी आणि तांदूळ घेऊन जल अर्पण करा. सूर्याला अगरबत्ती आणि दिव्याने ओवाळा. त्यानंतर सूर्याला नमस्कार करून सुखी जीवनासाठी प्रार्थना करा. ओम सूर्यदेवताय नमः या मंत्राचा जप करा. पिठोरी अमावस्येला संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे करून त्यात तिळाचे तेल घाला. हा दिवा दरवाजाजवळ लावा. ताटात मिठाई, फळे, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवा. हे दिवे शिवमंदिरात देखील ठेवायला हवे. यामुळे जीवनातील सर्व दुःख आणि संकटे दूर होतात. आता बघूया स्त्रियांसाठी पिठोरी अमावस्या का महत्त्वाची असते. पिठोरी अमावस्येचे व्रत सुवासिनी स्त्रिया करतात. या दिवशी उपवास करून सायंकाळी स्नान करतात. चौसष्ट योगिनीच्या चित्राच्या कागदाची पूजा करतात. या दिवशी खीर, पुरी, पुरणपोळी असे पदार्थ तयार करतात. व्रत पूर्ण केले म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायु अपत्य होतात. पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते. श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या म्हणतात. परंपरेनुसार या दिवशी बैलाची पूजा केल्यानंतर आई आपल्या मुलांना वाण देते. पिठोरी व्रत करून आई पक्वान्न तयार करते आणि ते डोक्यावर घेऊन अतिथी कोण असे विचारते. तेव्हा मुलं म्हणतात मी आहे असे आपले नाव सांगून पक्वान्न मागील बाजूने स्वतःकडे घेऊन घेतात.
पिठोरी अमावस्येला वंशवृद्धीसाठी ही पूजा करण्यात येते, म्हणूनच याला मातृदिन असेही म्हणतात. पिठोरी अमावस्या मुलांना दीर्घ आयुष्य मिळावे यासाठी साजरी करण्यात येते. या दिवशी सायंकाळी आंघोळ करून आठ कलश स्थापित केले जातात. त्यावर पूर्णपात्रे ठेवून ब्राह्मी, माहेश्वरी व इतर शक्तींची पूजा केली जाते. तांदळाच्या राशीवर चौसष्ट योगिनींना आव्हान देऊन पीठाच्या मूर्ती तयार केल्या जातात. तसेच पिठाने तयार केलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवण्यात येतो. नैवेद्याला वालाचं बिरड, माठाची भाजी, तांदळाची खीर, पुऱ्या आणि वडे तयार करण्यात येतात. अशा रीतीने हे व्रत पूर्ण केले जाते. म्हणजे अखंड सौभाग्य व दीर्घायु पुत्र असा आशीर्वाद मिळतो. मंडळी, नक्कीच तुम्हाला पिठोरी अमावस्येबद्दल माहिती आवडली असेल. पिठोरी अमावस्या आईसाठी का महत्त्वाची? पिठोरी अमावस्येची पूजा कशी करायची? पिठोरी अमावस्येला पितरांच्या शांतीसाठी काय करायचे? या सर्वांची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला नव्याने भेट दिली असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.